एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.
अहो आप्पा, काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून. काय बोलतो राव, पळून गेली?
ए शेतकरी नवरा दिलाचा राजा शोभल ग.
आता ही बैलगाडी अशी बुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.
उद्या अकोले शहरातील अगस्ती चित्रपटगृहामध्ये मराठी चित्रपट नवरदेव हा प्रदर्शित होतोय. त्याचे बॅनरही अकोले शहरात लागलेत. निर्माता, दिग्दर्शक, गीतकार निरंजन देशमुख यांनी हा चित्रपट बनवलाय. नवरदेव या चित्रपटातून सकारात्मक अनुभवांसोबतच मनोरंजन देखील केलं गेलंय. एकूणच गाणी आणि कथा ही पाहण्यासारखी आहे. उद्या नऊ जानेवारीला अकोलेच्या अगस्ती चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होतोय. सर्वांनी हा चित्रपट पाहावा असं आवाहन केलं जात आहे.
नमस्कार, मी ज्योती गायकर. मी येत आहे नवरदेव चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांच्या भेटीला. उद्या दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस गुरुवार ठीक दुपारी बारा वाजता आपल्या जवळच्या चित्रपटगृहात मी येत आहे आणि तुम्ही सर्व प्रेक्षकांनी शेतकरी राजाचा संघर्ष, व्यथा आणि यशोगाथा यशोगाथा बघण्यासाठी सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहावे ही सर्वांना आग्रहाची विनंती. मग येताय ना नवरदेव पाहायला?
नवरदेव या चित्रपटामध्ये शेतकरी मुलांच्या लग्नाचे प्रश्न हे समाजातील ज्वलंत वास्तव आहे. त्याच्यावर निर्माता दिग्दर्शक निरंजन देशमुख यांनी प्रकाशझोत टाकण्याचा प्रयत्न केलाय. या चित्रपटाच्या संगीताला राजू चांदगुडे यांनी साथ दिली आहे. तर D I Ravi Nimbalkar, editor Abhiraj Abhang आणि गायक म्हणून सोनू साठे, रोहित पाटील, विकास साळवे, राम आहेर यांनीही मदत केली आहे.
काल सकाळी नंदूची बायको गेली ना पळून.
तेव्हा उद्या नऊ जानेवारीला अकोले शहरातील अगस्ती चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट प्रदर्शित होत असून सर्वांनी हा चित्रपट अवश्य बघावा असं आवाहन केलं जात आहे. Bharat Reghate, C news Marathi, Akole.
आता ही बैलगाडी अशी बुड्डी बरोबर विमानात बसून जाणार लंडन.
घडताच मिलन दोन जीवात, त्याला बंगल्यात गाडीत
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा अल्नाई farmer producer company Sangamner, proprietor Sahil Fatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट.